Kapoor from 1942 Love Story. Thank you. Have a nice time.
3, 4, 5, 6, 7, 8, 10, 11, 12, 13, 13 करू.
ਲਿਆ ਕੁੜੀ ਨੇ ਦਿਲ ਸਾਡਾ, ਹਾਲੇ ਥੋੜਾ ਸਾਫ਼ ਜਿਹਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਇਰਾਦਾ। ਗੁੱਤ ਬਾਹਲੀ ਲੰਬੀ ਨਹੀਂ ਰੱਖੀ ਹੈ ਮੁਟਿਆਰ ਨੇ, ਹੈ ਦਿਖਦਾ ਪਰਾਂਦਾ ਨਹੀਂ ਉਹ ਵੇਖਦਾ ਪਰਾਡਾ। ਫਿਕਰ ਤੋਂ
पुढे.
रसिक प्रेक्षक हो.
Respected judges, ladies and gentlemen present over here, thank you so much for giving me the opportunity to introduce myself. Oh dear friend of mine, I need to take
My name is Mihika Mehul Ghosalkar. I like to make reels, dance and modeling. Today I have been Sri Devi from movie Mr. India. Thank you.
And public speaking. I believe beauty shines brightest when we are kind, compassionate and loving. Thank you.
साक्षी म्हणजेच ईश्वर, चैतन्य, जो सर्व मनुष्याला चेतना देतो, जो सर्वांचा साक्षी आहे. Yes, I am Sakshi, Sakshi Mankar, a passionate dancer and a medical student. Thank you.
Says that do not afraid to walk alone, because even the sun walks alone and still shines. Hello everyone present here. My name is Shivani Shinde and I am a passionate Bharatanatyam dancer. Along with that, I also like singing, and I am blessed to work with one of the most topmost digital marketing agency. I am a combination of creativity, beauty, and inspiration.
Of the evening, Sanvi Yevle. Best personality.
कारण की आज मी ह्या स्टेजवरती आहे, तर उद्या मी म्हणजे टायटल घेतल्यानंतर मला नाव मिळेल आणि त्याच्यानंतर मी पण त्या ठिकाणी बसून जज करू शकतो आणि मला ते खूप महत्त्वाचं वाटतं.
म्हणजे आमचं गेलं.
नाही.
Bollywood gem of the evening, Vidisha.
Style icon.
काय सांगाल, एवा एंटरटेनमेंटच्या माध्यमातून आज फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं, त्याबद्दल?
दादांच्या तुझ्यासाठी. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आज सकाळी ते येऊन गेले, पुन्हा येऊन गेले.
खरं तर एवा एंटरटेनमेंटला मी माझ्याकडून फार शुभेच्छा आहेत.
मला बोलले, सचिन आलोय, टेन्शन घेऊ नको, मी परत येईन.
विजया शिंदे आणि अमोल शिंदे आयोजित या कार्यक्रमाला मला येण्याचा योग लाभला आणि खूप सुंदर असं फॅशन शोचं आयोजन केलं होतं.
तर पुन्हा पुन्हा मला या सर्व मान्यवरांचं कौतुक करावंसं वाटतं. दादा फिल्ममध्ये खूप बिझी असतात, त्यांचे शूट चालू होते, पण दादांनी स्वतःहून मला काल कॉल केला, सांग मला किती वाजता यायचं, मी येतोय.
लहान मुलं असतील, मोठे लोक असतील, हे सगळ्यांसाठी हा एक प्लॅटफॉर्म त्यांनी निर्माण करून दिला, म्हणून एवा एंटरटेनमेंटला माझ्याकडून फार फार शुभेच्छा आहेत.
ताई, एवा एंटरटेनमेंट सर्वसामान्य लोकांसाठी सुद्धा व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल काय सांगाल?
तर ज्या बहिणीच्या मागे असे दादा उभे असतात ना, त्या कधीच डबकणार नाही.
मला असं वाटतं हे फॅशन शो आणि हे हाय लेवलचे प्रोग्राम्स असतात, पण आपल्या ठाणे शहरामध्ये अशा प्रकारचं आयोजन करून सर्वसामान्य घरातील मुलांना कुठेतरी आपण मंच उपलब्ध करून दिलेला आहे.
तर त्यामुळे तुमचे सर्वांचे स्वागत. आणि आता थोड्याच वेळात आपण एक जास्त वेळ लागणार नाहीये, एवढा वेळ तुम्ही दिलात त्यामुळे आग्रहाची विनंती आहे, थोडासा अजून वेळ द्या.
त्या माध्यमातून मला असं वाटतं विजया शिंदे गेली अनेक वर्ष काम करते आणि त्या कामाचीच प्रचिती आज मला असं वाटतं लोकं बघतायत की भरभरून असा प्रतिसाद त्यांच्या कामाला मिळतोय आणि माझ्याकडून त्यांना फार शुभेच्छा असतील की असंच ते उत्तरोत्तर प्रगती करत जावं.
आणि ह्या सर्व कलाकारांनी जे काय इथे प्रॅक्टिस केलेली आहे ते बघा. त्यामुळे सर्वांना मनापासून रिक्वेस्ट आहे, कोणीही इथून जाऊ नका. Thank you.
ताई, एवा एंटरटेनमेंटमध्ये नेहमी स्पर्धा भरतच असतात, पण ठाणेकरांना तुम्ही काय आवाहन कराल?
ह्याला म्हणतात लाडकी बहीण.
मला असं वाटतं की ज्या मुलांमध्ये टॅलेंट आहे त्या पालकांनी नक्कीच विजयाशी आपला संपर्क साधावा आणि त्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव देण्यासाठी आपल्या पालकांनी आपल्या मुलांना ह्या अशा छोट्या मोठ्या स्पर्धेमध्ये उभं उतरवलं तर मला असं वाटतं की जगातील कुठल्याही मोठ्या स्पर्धेत आपले मुलं कॉन्फिडेंटली भाग घेऊ शकतात.
ही आमची लाडकी बहीण. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अरे बापरे, अजून 2 मिनिटं जर ताई बोलली असती तर मी तर खरोखर रडायला झालो असतो. इमोशनल, इमोशनल. बच्चे लोग हो गए, मजा आ गया ना बच्चे लोग, है ना? सुपर एक्साइटमेंट ना. Let's call.
त्यामुळेच आपल्या मुलांना नक्कीच अशा कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभागी व्हावं.
काय आजकाल काय नवीन नाव आहे तुम्हाला?
धन्यवाद.
सर्वप्रथम एवाज एंटरटेनमेंटला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
आपले सर्वात हँडसम रोहित शिंदे, ज्यांना नेहमी बघितलं जातं बिग बॉसमध्ये, एक नंबर डान्सर, कोरिओग्राफर आमचे अवी सर, सर्वात सुंदर अशा
एक उत्कृष्ट पद्धतीचं आयोजन या ठिकाणी महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी त्यांनी केलेलं आहे. एक छान प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे आणि आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
सर, दिवसेंदिवस आपण बघत आहोत की म्हणजे फॅशन शोचे जे आहे ते सर्वसामान्य लोकांना ते व्यासपीठ उपलब्ध होत नाही, परंतु एवा एंटरटेनमेंटने सर्वसामान्यांना सुद्धा व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल काय सांगाल?
हिनाताई आणि आमचे नेहमीचे हसरे मंदार मायगणकर. हे चारही बिल्डर असताना ती बिल्डिंग मजबूतच उभी राहणार. त्यामुळे माझ्या ह्या बिल्डिंगचं बांधकाम ह्या अशा पिलरवर उभं आहे.
नाही, खरं त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे विजयाजींचं आणि एवाज एंटरटेनमेंट एक त्यांची जी टीम आहे, उत्कृष्ट प्रकारचं त्यांनी हा एक संकल्पना ही घेऊन सामाजिक उपक्रम हा जो केलेला आहे तो सर्वसामान्य लोकांसाठी खूप उपयुक्त आहे आणि एक फ्युचरसाठी छान प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे.
आणि आता तुमच्या सर्वांच्या मध्ये आता फालतूगिरी मिनिटं न बसता सतत बॅकस्टेज काम करणारे आपले महाराष्ट्राचे लावणी सम्राट अश्विनी कामठे, जे एकही मिनिटं इथे बसलेले नाहीत.
त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी याच्यात भाग घेऊन आज तुम्ही प्रतिसाद बघितला, असंच वर्षानुवर्ष त्यांच्याकडे एक एनरोलमेंट वाढत जाईल आणि लेडीजना, महिलांना कुठेतरी कॉन्फिडन्स निर्माण होईल.
गौरीताई रोज 2 वाजता घरी जात आहेत आणि पुन्हा सकाळी येत आहेत. तर असा प्रत्येक वेळी साथ देणारे, आज एवढी सुंदर तो पाया जसा भरला गेला असेल ना, तर तो बिल्डिंगची टॉवर आहे
सर, एवा एंटरटेनमेंटला जर शुभेच्छा द्यायच्या असेल तर तुम्ही तुमच्या माध्यमातून कशा प्रकारे द्याल?
मी त्यांना हेच सांगेन की छान काम करताय, असंच करत राहा.
ना, तो मोठा उंच शिखरावरच जाणार. आता बरंच टॉवर बिल्डिंगचं बांधकामाचं झालं, कारण भाऊ बिल्डिंग विभागातच आहे, बांधकाम विभागात आहे आणि आज मला खऱ्या अर्थाने त्याची उणीव भासते.
वर्षानुवर्ष त्यांचं जे वाढतं स्वरूप आहे कार्यक्रमाचं ते वाढू द्या. अजून नवीन संकल्पना घेऊन पुढच्या वर्षी परत ठाण्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं फॅशन शोचं आयोजन करा आणि आम्ही त्यांच्यासोबत नेहमी आहोत.
आज Thank you.
Kids, miss, Mrs, mister, classic, classic 50 अशा बऱ्याच साऱ्या कॅटेगरी आपण आज बोलवलेल्या होत्या आणि फक्त ते ठाणे शहरातून नाही तर ठाण्याच्या बाहेरून, मुंबईच्या बाहेरून इथे कंटेस्टंट आज ठाणे शहरामध्ये आलेले आहेत. आणि हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या स्मारकामध्ये हा सोहळा आपण पार पाडतोय. खूप छान वाटतंय की कॅपॅसिटी 150ची असताना तेवढे कंटेस्टंट आपण त्याच्या अर्धेच आपण घेतलेले आहेत. सिलेक्टेड प्लॅटफॉर्म दिलेला आहे आपण, पण त्याच्या चारपट लोक इथे आज आलेले आहेत. ते बघून खूप छान वाटतंय. लवकरात लवकर आपण मोठा प्लॅटफॉर्म त्यांना देण्याचा प्रयत्न करूच. आणि तुम्हा सर्वांचे पण धन्यवाद की तुम्ही आमची ही न्यूज कव्हर करताय त्याकरता सर्वात प्रथम धन्यवाद आहेत नरेशदादा म्हस्के, ठाणे शहराचे आपल्या खासदार, कारण खूप कमी वेळात अगदी एका ठिकाणी शो होत नाही आहे म्हटल्यावर दुसऱ्याच दिवशी त्यांनी आम्हाला हे दालन उपलब्ध करून दिलेलं आहे. ह्या दालनाचा आज खऱ्या अर्थाने पुरेपूर उपयोग आम्हाला झालेला आहे की प्रत्येक कलाकाराला योग्य व्यासपीठ दादांनी दिलेलं आहे. तसेच आमचे मोठे बंधू सचिन मारुती भोसले, आज दादा इथे उपलब्ध नाही आहे, पण सलग मागच्या चारही दिवशी रात्रंदिवस दादाने इथे धावून आम्हाला हा स्टेज, लागणाऱ्या वस्तू सगळ्या उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे त्याचेही मनापासून धन्यवाद आणि त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून आज आम्ही इथे उभे आहोत.